Pradnya Joshi उर्फ पुणेरी काकू आणि मी आली आहे आत्ता लाईव्ह. संध्याकाळचे वाजले आहेत पावणे सात आणि मी आली आहे लाईव्ह. तर पहिल्या एक मिनिटामध्ये जर तुम्ही कोणी आलात तर मग मी कंटिन्यू करणार आहे, नाही तर मी लाईव्ह बंद करणार आहे. बघू कोणी येतंय का लाईव्हमध्ये. बघूया कोणी येतंय का पहिल्या एका मिनिटामध्ये. अरे वा, मानसी एस. मानसी, चष्म्याचा अजून मला प्रॉब्लेम आहेच आहे, पण थोडंसं दिसलंय. मानसी, आज कुठे आहेस? मी स्विमिंग पूलाच्या इथे आहे. तुम्हाला दाखवू का? हा बघा, स्विमिंग पूल दिसतोय. हाय मावशी. हाय मावशी, कशी आहेस तू? देविका, अगं नाही ना, चांगली नाही आहे. तर योगेश मस्त स्विमिंग करतोय, दिसतोय का तुम्हाला? बघा, योगेश मस्त पोहतोय आणि मी बसली आहे इथे काठावरती, मी बसली आहे. अजून नाही ठीक आहे. मला वाटतंय मी औषधं घेते त्याची साईड रिॲक्शन आली आहे आणि इतकं घाण, म्हणजे पोटात इतकं ढवळतंय मला की काही विचारू नको. नाही, रिसॉर्टमध्ये नाही आहे मी, इथे नॉर्मल स्विमिंग पूलला आहे. मी अजून ठीक नाहीच होते. <laughs> होईन पण आता मी सगळी ऑफि मी ऑफिशियली ठरवलं आहे की सगळी औषधं बंद करून टाकायची, कारण जर आपण असं अडकत गेलो ना तर खूपच होईल असं मला वाटतंय. तर मी माझ्या डॉक्टरला विचारलं. तर योगेश आता आला का बरं? योगेश, मी तुला कव्हर करणार आहे, इथेच थांब. योगेश गेला. योगेश आत्ता आला होता, तो गेलेला आहे. मृणाल मृणाल देशपांडे, हाय. तर मी माझ्या डॉक्टरला विचारलं तर ती म्हटली की तू फारच जास्त विचार करतेस, तू जास्त औषधं घेऊ नको. अश्विनी मोडक, मोडक तर मी सारखी मोदक मोदक म्हणते, कारण शेवटी माझ्या मनात सारखे खायचे विचार असतात ना. I miss Pranita Mishra म्हणते, I miss earlier part, what happen to you? Nothing happened actually. फालतूचं मी मनात विचार केला की मी तळलेलं कढईतलं तेल घेतलं होतं, सो म्हणून मला ढवळतंय का, मग मी असं झालं, असं असं झालं म्हणून असं औषधं घेतली, असं खूप काय काय कॉम्प्लिकेटेड झालं. सो आता मी ठरवलं की मला खरं पोहायचं आहे, पण मी आज पोहत नाही आहे, कारण इकडे वारं सुसाट वाहतंय आणि मला थंडी वाजतीये. तर पा पाणी कसं आहे रे योगेश? योगेश जाऊ दे, तो लांब आहे आणि तो माझ्याकडे लक्ष देत नाही आहे. माझी मुले आपल्या इथे मधुबन सोसायटी औंधलाच्या स्विमिंग पूलला जातात. मानसी एस. अगं बाई, मधुबन सोसायटी कुठे आहे मला नाही माहिती ग. मधुबन सोसायटी कुठे आहे मला सांग ना व्हॉट्सअपवर.
Devika मावशी लवकर बरी हो तू. खरंच बाई, इतकं ढवळतंय, इतकं ढवळतंय ना की मला काही सुचत नाहीये. ऑल the time ढवळणं is very bad idea. आणि ही डॉ औषधांची रिॲक्शन आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला असं होतं. तर एनिवेज, सुनिशा कामत म्हणतेय, मॅम कुठे आहात? मी एका हॉटेलच्या रिसॉर्टला आहे, <laughs> हॉटेलच्या स्विमिंग पूलवर आहे. अगं औंध पेट्रोल पंपाजवळ. मधुबन कुठे आहे ते? Madhuban society Aundh. Aundh petrol पंपाजवळ तो क्लब आहे ना कुठला तरी, अ, त्याचं नाव काय बरं? रिलायन्स मार्टन आत आहे ना त्याच्या त्याच क्लबचं नाव काय? आनंदबन क्लब नाव आहे ना त्याचं, मधुबन नाही, आनंदबन. हा, आनंदबन क्लब का? अगं देविका, तुला कसं माहिती आहे आनंदबन क्लब? तू औंधमध्ये कधी येतेस? हा, मग तू मधुबन म्हणतेस. आम्हाला मधुबन म्हटलं की वेगळंच काहीतरी वाटतं. ओके, आनंदबन क्लबची फी किती आहे ग? मला पुढच्या वेळेला मी आता तिकडे जाईन, पण आज मी इकडे आली आहे. तर एनिवे, आज मला खूप कंटाळा आलाय. आता मी तुम्हाला ना योगेश पोहत येता येणार आहे तो दाखवते, जरा थांबा. Yogesh is going to come in another just one minute. बघा एकदा योगेश कसा धडाधड पोहतो. हे बघा, आत्ता योगेश पोहत गेला. Anyways, okay. So आम्ही अ, तर आज मी का आली आहे माहिती आहे का? कंटाळा आलाय म्हणून म्हणलं चला लाईव्ह सेशन करावा एक, कारण मला संध्याकाळी परत थकायला होईल. सुनीता कामत, कुठे आहे रिसॉर्ट? हे रिसॉर्ट नाही आहे, नॉर्मल हॉटेल आहे पुण्यातलं. त्या हॉटेलमध्ये एक स्विमिंग पूल आहे, तिथे आम्ही आलो आहे. कारण आम्हाला ना अ, ते अ, आनंदवन क्लबचं लक्षात नाही आलं, तर आम्ही शोधत होतो. बाकी सगळं आम्ही शोधलं एक्सेप्ट आनंदवन क्लब. तर आता आनंदवन क्लबला आम्ही पुढच्या महिन्यात आम्ही आनंदवन क्लबलाच जाऊ. पण काय होतं ना, खूप गर्दी असली तर पोहता पण येत नाही. मावशी, दूर दूर दृष्ट काढ ना तुझी तू. बर बर बर, हा हा, दृष्ट काढू म्हणते. बरं ठीक आहे, चालेल, काढते. योगेशला सांगते ना काढायला. Pranita Mishra, if you want homeopathic or just a minute.
पाणी आहे का बघते, पाणी लागलंय, हवंय मला. आहे, पाणी आहे, पाणी आहे आहे. If you want any homeopathic or home remedy, just as a friend, I can tell you my personal number. Sure, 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 Pranita. Pranita, you can call me on, uh, call me means uh, WhatsApp me on my personal number, uh, which is given on um, this thing, yeah, all my uh, live sessions in description box. Which coach three K आहे? वा, काय quite reasonable. Each of my live sessions, uh, each of my live sessions in description box, my phone number is given. seven zero two zero seven five eight one three two is the number. At seven minutes it's given. Okay, seven zero two zero seven five eight one three two. Today, हा प्रेरणा, मी दुसऱ्या फोनवरती आहे, कॉल बॅक करते तुला. सो फ्रेंड्स, आज मी ना जो बिझनेसचा नंबर आहे ना त्याच्यावरनं चक्क लाईव्ह आली आहे. I am feeling so excited की या नंबरवरनं मी आली आहे. आज माझ्याकडे खरं विषय काही नव्हता, पण मी म्हणलं जरा तुमच्या मैत्रिणींची भेटावं, मला जरा बरं वाटेल तुमच्याशी बोलल्याने. काही होत नाहीये, औषधांची साईड रिॲक्शन आली आहे म्हणून मी ठरवलं औषधच बंद करून टाकायची. Nothing has happen to me and nothing should happen to me. So त्याच्यासाठी मी उद्यापासून सगळी औषधं कमी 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 करत आणली आहेत. आता फक्त उद्या एक शेवटचं औषध आहे ते मी बंदच करून टाकणार आहे, म्हणजे भानगडच नको. एनिवेज, पण सध्या मी काही प्रयोग केलेले आहेत स्वयंपाकाचे. त्याच्यात मी ज्या अगदी अप्रिय भाज्या आहेत ना त्या करून बघितल्या आहेत आणि त्या माझ्या मला तरी वाटतं की त्या चांगल्या झाल्या आहेत. तर मला असं लक्षात आलं, देविका तुझ्यासाठी सांगतेय की कुठलीही भाजी करायची झाली ना तर चॅट जीपीटीला विचारायचं. आणि साधारण माझ्या लक्षात आलंय की कुठलीही भाजी करायला कमीत कमी अठरा ते वीस मिनटं परतायला लागतात. त्याच्यापेक्षा कमी जर आपण टाइमवर परतलं तर ती शिजत नाही. फॉर एक्झाम्पल मंजुषा, कितीतरी दिवसांनी भेटतीयस, काय काय झालं तुला? नाही, काही नाही झालं. औषधांची साईड रिॲक्शन म्हणून असं पोटातनं मळमळतं वगैरे असं काहीतरी होतं. आणि हे मी आयुष्यात पहिल्यांदा एक्सपिरियन्स करते की असं साईड रिॲक्शन औषधाची म्हणून मळमळतं किंवा पोटात ढवळतं वगैरे असं काहीतरी होतं. मंजुषा सागडे, बाकी काही नाही झालं ग. साक्षी कदम, येस. तर आज मी योगेशला सोबत म्हणून इथे पोहायला आली आहे, कारण पोहणं नाहीये, मी आणलंय सगळं सामान पोहायचं, पण कंटाळा आलाय तर नाही पोहते. म्हणजे I have no energy की मी जाऊन पोहेन, म्हणून मी पोहत नाहीये.
तर ना परवा मी सकसमध्ये गेले ते, तर तिथे मी मी स्विमिंग पूलच्या बाजूला बसली आहे, खाकरा खातीये. परवा मी सकसला गेले ते एकदा, खूप भूक लागली का म्हणलं काय खायचं आता स्विमिंग झाल्यावर, म्हणून मी ठरवलं खाकरा खाऊया. ॲक्च्युली मी तुम्हाला माझं स्विमिंग पण दाखवलं असतं, पण काय आहे, मी काही स्विमिंग आज करणार नाही. जरासं आधी लाईव्ह आले असते तर कदाचित तुम्हाला दाखवलं असतं. हां, तू एकटा असेल बरं. आता योगेश म्हणतो की माझं स्विमिंग दाखवतो मी दा- हां, पण दुसरं कोणी नको दाखवायला ना. थांब दाखवते. योगेश म्हणतो मी स्विमिंग करताना दाखव दाखवते. हां, सुरू कर. बापरे, आता तिकडे मी नाही घेऊ शकत, कारण तिकडे दुसरी लोक पण आहेत, सो त्यांचं मी शूटिंग नाही घेऊ शकत. हेडस्टार्ट गेमिंगला काढून टाका. Yes Manisha B nice. तर मी काय सांगत होते की मी भाज्या करून बघितल्या, तर भेंडीची भाजी पहिल्यांदा दहा मिनिटं शिजवायला लागते नुसती फोडणीमध्ये. हिंग मोहरी हळद घालायचं, हळद नाही घालायची, हिंग मोहरी आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालायचं. त्यात भेंडी बारीक चिरलेली किंवा अशी तिरकी तिरकी चिरलेली घालायची आणि चक्क पॅनमध्ये उभं राहून दहा मिनिटं परतायची. आणि मग ती परतून झाली की त्याच्यामध्ये हळद घालायची आणि मीठ आणि साखर घालायचं आणि पुढे परत आठ मिनिटं परतायची की ती उत्कृष्ट शिजून छान होते. सो बेस बेसिकली अठरा मिनिटं लागतात. दोडका आहे ना, दोडक्याला पण हिंग मोहरी हळद घालायचं, पाहिजे तर थोडीशी मुगाची भिजवलेली डाळ घालायची. आणि जितक्या वाट्या दोडका असेल, कोवळा, पहिली गोष्ट म्हणजे दोडका घेताना ना कोवळा दोडका घ्यायचा आणि जितक्या वाट्या दोडका असेल त्याच्या प्रत्येक वाटीसाठी एक टीस्पून मुगाची डाळ घ्यायची आणि ती फोडणीमध्ये घालायची. मी आहे ॲक्च्युली एका हॉटेलच्या स्विमिंग पूलला. आणि आणि मुगाची डाळ घालायची आणि मग त्या कोवळा चिरलेला भोपळ्याचे तुकडे घालायचे, म्हणजे दुधी भोपळ्या आपलं याचे दोडक्याचे, कढीपत्ता घालायचा आणि चक्क वरती भांड्याच्या वरती परात ठेवायची, त्याच्या परातीत पाणी घालायचं आणि अशी वाफून दोडका मस्त शिजवून घ्यायचा. हाय ऋतू. दोडका मस्त शिजवून घ्यायचा आणि मग त्यात फक्त मीठ, साखर आणि नारळ घालायचा.
इतकी छान लागते ना. आणि कदाचित नारळ पण घालायची गरज नाही, मीठ साखर आणि गूळ घाला, मीठ आणि गूळ घालायचा. आणि कोणी कोणी त्यात गोडा मसाला घालतं, पण गोडा मसाला नाही घातला आणि फक्त गूळ आणि मीठ घातला तरी पण भाजी छान लागते. तर तुम्ही तुमचे प्रयोग करू शकता. पण बा बेसिकली शिजवण्याची जी ट्रिक आहे त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही आहे की पाणी नाही घालायचं. पाणी घातलं आणि एका वाटीला एक चमचा तेल घालायचं, एक टीस्पून. हॅलो, कुठे आहेस? मी एका हॉटेलच्या याच्यात स्विमिंग पूलच्या by by swimming pool side आहे आणि योगेश स्विमिंग करतोय. जिथे मी स्विमिंग पूल स्विमिंग लावलंय ना तिथेच मी आहे. योगेश स्विमिंग करतोय आणि मी स्विमिंग पूलच्या साईडला बसली आहे. पण म्हणलं आता इथेच लाईव्ह येऊन जाऊया. हे झाली दोडक्याची भाजी. दुधी भोपळ्याची मी तुम्हाला ऑलरेडी करून दाखवली आहे, मला वाटतं मी त्याचं शूटिंग घेतलंय. हीच रेसिपी आहे की तुकडे करायचे, फोडणी करायची, हिंग. स्पृहा कुठे आहेस तू? मी मी आहे स्विमिंग पूलच्या इथे, स्विमिंगच्या बाय साईड आहे हॉटेलमध्ये एका. तर मी तुम्हाला काय सांगत होते की दुधी भोपळ्याची भाजी आपल्याला अजिबात आवडत नाही, खूप बोर बोर लागते ही भाजी. पण तुम्ही कोवळा दुधी भोपळा आणा, खूप कोवळा दुधी भोपळा आणा, त्याचे बारीक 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 आपल्या हाताच्या पेरा एवढे तुकडे करा. मस्त समर वेकेशन एन्जॉय करत आहात. येस, आयुष्यात चौतीसाव्या वर्षी मी समर एन्जॉय करते. Yes, you R right. चौतीस वर्ष झालेली आहेत माझ्या लग्नाला, तेव्हा कुठे मी समर एन्जॉय करते, हे लक्षात ठेवा. स्वाती दांगट हाय. म्हणजे मी दरवेळेस समर एन्जॉय करते, पण असाच करते, कुठेतरी जाऊन स्विमिंग करते, कुठेतरी काहीतरी करते, पण यावेळेस करते. योगेश काका कसा आहे? He is इथेच आहे, तो स्विमिंग करतोय. वेर is Yogesh काका? दिसत तर नाहीये मला. इकडे इकडे तिथे उभा आहे पाण्या समुद्र पाण्याच्या इथे. मिनल जोशी, अं, तुमची अॅनिव्हर्सरी केव्हा असते? माझी अॅनिव्हर्सरी असते जुलैमध्ये. आता तो येईल. योगेश येणार आहेस का आता इकडे? येणार आहेस दोन मिनिटांनी का आत्ता लगेच? ते विचारतायत कुठे आहे योगेश काका. आला आला, तो येतोय आता. रनिंग कॉमेंट्री मी तुम्हाला देतेय. आता तो पोहत पोहत एक लॅप मारत पळत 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 येतोय बघा तुमच्यासाठी. एक लॅप मारत आला आला आला. हा बघा योगेश काका आलेला आहे, पोहत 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 <laughs> आता इकडून तिकडे गेलेला आहे. हा आहे योगेश काका. ओके, तर तो पोहतोय, मी बसली आरामात.
हां, so coming back to hello काका, कसा आहात? Enjoy your trip. Yes, trip नाही, आम्ही कुठे गेलेलो नाही, आम्ही पुण्यातच आहोत. तो त्याचं स्विमिंग एन्जॉय करतोय. तो एक दहा लॅप्स मारतो. ठक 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 ठक. मी असले स्विमिंग करत की पाच लॅप्स मारते, पण आज ना पाणी खूप गरम असावं, थंड असावं असं मला वाटतंय आणि आय मला असं मळमळ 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 होतंय म्हणून मी नाही जाते. मला मळमळतंय, औषधाची रिॲक्शन. सुजाता क क कगुडी ना, कगुडी, मला मळमळतंय त्याच्या रिॲक्शन म्हणून मी नाही करते. मला म्हणजे पोटात मी हेल्थ is wealth. एक जरी दात दुखतोय, परवा मला ना तोंडामध्ये हे आलं होतं, अल्सर. तोंडामध्ये इन्फेक्शन झालं होतं. तर मला काही लक्ष सुचत नव्हतं, काही नको म्हणलं बाबा, तोंड ठीक कर फक्त, डॉक्टरला म्हणलं. तर ते तोंड ठीक त्यांनी एका रात्रीत केलं बाबा. पण जर एकही गोष्ट आपली चालत नसेल ना नीट, तर we just cannot enjoy life. त्यामुळे लक्षात ठेवा, health is wealth. Life enjoy करायचं असेल तर हेल्दी राहणं is very important. आवळा सुपारी रेसिपी सांगाल का काकू? अगं, आवळा सुपारीची रेसिपी खूप काही अवघड नसते. आवळा किसायचा आणि त्याला साधारण आलं आलं मिरची आणि मीठ असं वाटून त्या आवळ्याला, किसलेल्या आवळ्याला लावायचं. That is one recipe. किंवा आवळा किसायचा आणि त्याला मीठ, हां, आणि मीठ आणि आलं किंचित आणि जिरे असं वाटून लावायचं. मीठ, आलं आणि जिरे असं लावायचं. किंवा आवळा उकडायचा, त्याचे मोठे मोठे आवळे असतात ना, ते उकडायचे, ते फोडायचे थोडेसे आणि त्याला मीठ, आलं आणि जिरे हे वाटून लावायचं आणि मग ते उन्हात वाळवायचे. आयदर तुम्ही किसू शकता किंवा जिरू हे करू शकता. पण बेस्ट उपाय तुम्हाला मी सांगते, कुठलीही गोष्ट आपल्याला येत नसली तर चॅट जीपीटी तुम्ही डाउनलोड केलं आहेत का? एखादी गोष्ट मी अर्धवट सांगू शकते कॉमन सेन्सने की मीठ घ्या, जिरे घ्या आणि आलं घ्या. पण चॅट जीपीटी तुम्हाला परफेक्ट रेसिपी सांगेल. म्हणून तुम्ही चॅट जीपीटी डाउनलोड करा आणि चॅट जीपीटीला तुम्ही ऑडिओ मेसेज करू शकता की हे बघ, असं मी तर असंच सांगते, हे बघ मला आता ना आवळा सुपारी बनवायची आहे, मला किसलेली बनवायची आहे, तर मला आवळा सुपारी किसलेली कशी बनवायची सांग. किंवा हे बघ मला माझ्याकडे आता मोठे मोठे रायावळे आलेले आहेत, तर आता ते त्याचे तुकडे करून आवळा सुपारी कशी बनवायची हे मला तू सांग. तर असं तुम्ही पण सांगू शकता. तर तुम्ही चॅट जीपीटी वापरायला सुरुवात करा. गेमचं व्हिडिओ. आपका घर है या होटल है? ये होटल है.
सो मैत्रिणींनो, भोपळ्याची भाजी मी तुम्हाला सांगतेय की भोपळे बारीक बारीक चिरायचे. किती? एवढ्या पेरा एवढे. हां, म्हणजे एक एवढा भोपळा आपला, एवढा एवढा भोपळा असेल तर तो एवढा कापायचा, तो अर्धा कापायचा. त्याचे असे पाच उभे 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 तुकडे होतात, त्याचे परत छोटे छोटे करायचे. म्हणजे एवढा एवढा एक एक तुकडा झाला पाहिजे. जितके तुकडे होतील ते वाटीने मोजायचे. तर एका वाटीला एक टीस्पून तेल घालायचं, फोडणी करायची. म्हणजे किती वाट्या झाला पाहिजे बघा. हिंग, मोहरी, हळदची फोडणी करायची. त्याच्यामध्ये एका वाटीला एक मिरची, म्हणजे जितक्या वाट्या तुमचं ते हे असेल भोपळा तितक्या मिरच्या घ्यायच्या. फोडणीमध्ये मिरच्या घालायच्या, कढीपत्ता घालायचा दोन चार पाच, आणि मग त्याच्यामध्ये भोपळा घालून दोन मिनटं परतायचा. दुधी भोपळा हां. आणि मग त्याच्यावर परात ठेवायची आणि परातीत पाणी घालून ठेवायचं आणि मग दोन चार पाच वेळा बदल परतायचं, ज्याच्यामुळे तो रंग बदलेल. भोपळ्याच्या भाजीत पाणी घालायचं नाही. भोपळा शिजला, चार पाच वेळा हलवायचं, असं पूर्ण वेळ हलवत राहायचं. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये नारळ, साखर आणि मीठ एवढंच घालायचं. इतकी सुंदर होते ना ही भाजी, तुम्ही करून बघा. आणि मग ही भाजी जमली की नंतर फोडणीमध्ये कधी वाट चणे घाला, म्हणजे चणे म्हणजे हरभऱ्याची डाळ घाला, कधी मटार घाला, कधी कधी चण्याची डाळ घाला, कधी मुगाची डाळ घाला. हे नंतर करा. आधी तुम्ही काय करा, फक्त ती शिजवायची कशी ते बघा. पाणी घातली की पानचट होते, तसं नाही करायचं. मग कधी साजूक तूप घालून बघा. योगेशजी की काही बोलू शकतात का अबाउट वॉर? मला वाटत नाही की ते काही बोलतील. म्हणजे ते आता त्या म्हणजे त्यांना काही मी विचारलं नाही, पण नाही बोलणार बहुतेक. विचारते पण तरी. पण तुम्ही ते हे बघू शकता ना, काय बरं, चाणक्य डायलॉग्स. ते वॉरवर ते खूप बोलत असतो, तो आर्मीचाच आहे. चाणक्य डायलॉग्स बघा. Sunisha Kamat, ma'am cloud kitchen open आहे का? सध्या क्लाउड किचन ओपन नाही आहे, कारण मला बरं नाही ना वाटत आहे. मला सारखं पोटात ढवळतं आहे. आणि मला जर एक योग्य व्यक्ती मिळाली कामाला तर मग मी सुरू करेन परत. आता मला एक मिळायची शक्यता आहे किंवा मिळाली आहे, पण ती व्यक्ती जोपर्यंत माझ्याशी पूर्णपणे माझ्याबरोबर काम करत नाही तोपर्यंत मी क्लाउड किचन सुरू नाही करू शकत. कारण एक माणूस सगळं करू नाही शकत. I need someone to work with me properly. तर तशी व्यक्ती मिळाली की मी ते क्लाउड किचन नीट सुरू करेन. तोपर्यंत नाही. आणि माझी तब्येत सध्या ना, मला ते पोटात ढवळत आहे ना, तर ते चांगलं नाही वाटत. होईल ते कमी.
ओके, मला वाटतं मी काही दिवस यूट्यूबवर येत नाही, म्हणजे मग मी जरा नीट होईन आणि मग आजपासून मी जरा एक पंधरा दिवस येत नाही. शांत झालं सगळं की मग मी येईन. ओके. तर भोपळ्याची भाजी पण मी तुम्हाला सांगितली. कारल्याची भाजी काल मी चॅट जीपीटीलाच विचारली की एवढी एवढी कारली आहेत, एवढी छोटी छोटी कारली, तर त्यांची भाजी कशी करायची? तर त्यांनी सांगितलं एक दोन्हीकडनं असं बारीक बारीक कापून टाकायचं, मग मध्ये एक खाच द्यायची, मग दीड टेबलस्पून हे घ्यायचं, दाण्याचं कूट घ्यायचा, एक टेबलस्पून खोबरं घ्यायचं भाजून, ते त्यात घालायचं, मग त्याच्यामध्ये थोडासा गोडा गोडा मसाला, मग थोडंसं धन्याची पूड, जिऱ्याची पूड, तिखट, मीठ, नंतर हिंग, नंतर गूळ, असं सगळं घालून मिक्स करायचं. I think थोडंसं लिंबू पिळायचं का काय मला आठ आठवत नाही. चॅट जीपीटीला मी विचारली आणि मी त्यांना सांगितलं की मला ब्राह्मणी पद्धतीची सांगा, त्यामुळे त्याच्यात त्यांनी गूळ पण सांगितला. ते सगळं घात घातलं मी एवढीशा त्या कारल्यांमध्ये भरलं आणि मग त्याला दोरे लावले. आणि जेवढी कारली होती ना माझ्याकडे साधारण सात आठ होती, तर मी तीन कारल्यांना तीन छोटी छोटी कारली म्हणजे तीन वांगीला मी एक टीस्पून तेल वापरते, तसं मग तीन कारल्यांना मी एक टे टीस्पून तेल वापरलं. तर माझ्याकडे साधारण सहा सात होती म्हणून मी तीन टीस्पून तेल वापरलं. तेलाची फोडणी केली आणि मग त्याच्यामध्ये ती कारली अशी घातली आणि बरोबर दहा मिनटं शिजवली. मग त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडंसं काहीतरी कोथिंबीर वगैरे घातली आणि मग परत अजून आठ मिनटं शिजवली. तर प्रत्येक भाजी शिजायला साधारण अठरा मिनटं लागतात. इतकी मस्त लागली ना कारल्याची भरली कारली. तर माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही चॅट जीपीटी वापरत जा आणि कधी कधी काही भाज्यांना तुम्ही सांगा ब्राह्मणी पद्धतीची शिकवा, तर तो बरोबर तशी शिकवतो. हो, कारल्याची भाजी पण मी काल शिकले, खूप मज्जा आली. सो मैत्रिणींना एवढंच सांगते, आता बास झालं. कोणीतरी आता जोरात उडी मारली, असं वादळ आले असं. इथे ना खूप वारं आहे आणि धपाधप वारं येतं. योगेश कुठे गायब झाला काय माहिती, दिसत नाहीये मला. संध्याकाळच्या वेळी इथे आता फक्त चार पाचच लोक आहेत पोहायला, तर it's good. Cloud kitchen open आहे का? तुला काय हवं होतं राणी सुनिशा, तुला काय हवं होतं क्लाउड किचन मधलं? सध्या मी फक्त मसाले भात देऊ शकते कारण तो इझिली होतो. तोंडली घातलेला, वांगी घातलेला मसाले भात देते, बाकी काही नाही करू शकत ग. सांग काय हवंय. सो मैत्रिणींनो, अजून काही तुम्हाला हवंय का? नाही तर मी बंद करते. अजून काही प्रश्न आहेत का तुमच्याकडे? सो भाज्यांचं क्लाउड, तुम्ही आपलं चॅट जीपीटी सुरू करा, ज्यांनी कोणी अजून सुरू नाही केलं त्यांनी. It's a great help. Okay, चला बाय.
आता मी आले नाही तर समजून घ्या की मी जोपर्यंत पूर्ण बरी होत नाही मी लाईव्हला येणार नाही. Okay, bye. झालं.